Janata Sahakari बँकेतील आपल्या आप्तस्वकीयांचे खाते दहा वर्ष किंवा त्याहून अधिक काळ निष्क्रिय झाले असेल तर बँकेच्या वेबसाईटवर जा. तिथे Unclaimed डिपॉझिट नावाचा ऑप्शन दिसेल. निष्क्रिय असलेल्या दावे न केलेल्या ठेवी अर्थात मुदत ठेवी, चालू खाते व बचत खाते ग्राहकांना दावा न केलेल्या ठेवींच्या देयकासाठी संबंधित शाखेशी संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात येत आहे. आणि खाते चालू करण्यासाठी वेबसाईटवर दिलेला अर्ज फॉर्म क्लिक करण्याचा पर्याय दिलेला आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म येईल. तो डाउनलोड करून प्रिंट करून आपण बँकेच्या शाखेत भरून देऊ शकता. याच्यामध्ये लागणारी कागदपत्र: फोटो ओळखीचा पुरावा, पत्त्यासाठीचा पुरावा, तुमचे पॅन कार्ड, मूळ पासबुक किंवा एफ डी पावतीसह ठेवलेल्या खात्यांचा तपशील. शाखांच्या स्थानांबद्दल माहितीसाठी टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन दोन पाच आठ या क्रमांकावर फोन करून अधिक माहिती मिळेल. वेबसाईटवर दिलेला फॉर्म भरा अथवा प्राथमिक माहितीसाठी तुमचं नाव आणि पत्ता शोधण्यासाठी वेबसाईटवर दिलेल्या कॉलममध्ये आपली माहिती भरा. दावे न केलेल्या ठेवी मिळवण्यासाठी नजीकच्या शाखेला संपर्क करा.